नमस्कार, मी धनंजय सानप. ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील दूध संघाची शिखर संस्था असलेला महानंद हा पांढरा हत्ती झालाय. गेल्या अनेक वर्षांपासून या संघाच्या कारभारात अनियमितता आहे, पण त्याकडे राज्य सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. गेल्या अनेक वार्षिक अहवालांमध्ये लेखापरीक्षकांनी गंभीर त्रुटी नोंदवल्या असल्या तरी त्याकडे पै पाहुण्यांच्या राजकारणातून दुर्लक्ष करण्यात आलं. कसं ते जरा आकडेवारीतून सांगतो, म्हणजे तुम्हाला अधिक स्पष्ट होईल. दोन हजार एकवीस बावीस मध्ये महानंदला चोवीस कोटी एकोणतीस लाख नव्वद हजार सहाशे बावन्न रुपयांचा तोटा झाला होता. तर दोन हजार बावीस तेवीस या सालात सत्तावन्न कोटी आठ हजार आठशे ब्याण्णव रुपयांच्या घरात हा तोटा पोहोचला. पण संचालक मंडळानं गेल्या वर्षभरात त्यावर काहीच काम केलं नाही. डबघाईला आलेल्या महानंदाचं हस्तांतरण राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाकडे करण्यासाठी गेल्या वर्षभरापासून प्रक्रिया सुरू आहे. पण केवळ राज्य सरकारमधील एका मंत्र्याचा मेहुणा महानंदाचा पदाधिकारी असल्यानं संचालक मंडळाचं अस्तित्व कायम ठेवण्याचा अट्टहास केला जातोय. तर N D D B त्यासाठी तयार नाही, त्यामुळे हस्तांतराची प्रक्रिया लांबली आहे. राज्यात गुजरातचा amul सारखा ब्रँड हातपाय पसरत असताना महानंद गाळात रुतत चाललाय. सदस्य संघांनी महानंदला दुर्लक्षित केल्यानं जास्त दरानं दूध खरेदी केलं जात आहे. तसंच अनेक स्थावर मालमत्तांची मोजणी सुद्धा नाही. भाड्यानं दिलेल्या मालमत्तांचे भाडे करार नाहीयेत, त्यांचे भाडे वसूल सुद्धा केले जात नाहीत. या आणि अशा अनेक गंभीर त्रुटी मागील लेखापरीक्षण अहवालात लेखापरीक्षकांनी नमूद केल्या होत्या. पण महानंद गाळात फसत चालली तरी डोळे उघडे ठेवून राज्य सरकार नुसतं पाहत राहिलं. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की मग Mahanand N D D B कडे म्हणजेच राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाकडे हस्तांतर करण्याची काय गरज आहे? महानंदला जोवर ऊर्जित अवस्था येत नाही तोवर तो एन डी डी बीला चालवण्यास देण्याचा पर्याय राज्य सरकारनं स्वतःच स्वीकारलेला आहे. पण गेल्या वर्षभरापासून हस्तांतराची फाईल जागची हललेली नाही आहे. एन डी डी बीला महानंद चालवायला देऊ, पण संचालक मंडळाचे अधिकार अबाधित ठेवायला हवेत अशी मागणी केली जात होती. ती का केली जात होती? तर पै पाहुण्यांच्या राजकारणातून केवळ पदावरील वर्णीसाठी ही अट घातली गेली. त्यामुळे हस्तांतराचा मुद्दा मात्र मागे पडत राहिला. आता महानंदाचा कारभार किती ढिसाळ आहे ते जरा समजून घेऊ. महानंदाचे राज्यातील पंचवीस जिल्हा संघ आणि साठ तालुका संघ असे एकूण पंच्याऐंशी दूध संघ सदस्य आहेत. महानंदच्या उपविधीनुसार भाग भांडवलासाठी सहा सदस्यांची सदस्यता नाही आहे. नऊ प्रकरणांमध्ये आर्थिक विवरणपत्र असूनही सदस्यत्व शुल्क आकारलं गेलेलं नाहीये. तर बारा प्रकरणांमध्ये सदस्य संघ बंद असल्यानं सदस्यत्व शुल्क आकारलं गेलं नाही. महानंदच्या सक्रिय सदस्यत्वासाठी गरजेचं असतं ते वार्षिक सर्वसाधारण सभेला हजेरी लावणं. पण महानंदाच्या गेल्या पाच वर्षात झालेल्या एकाही वार्षिक सर्वसाधारण सभेला चोवीस सदस्यांनी हजेरीच लावलेली नाहीये आणि वर्षभरात पाच टक्के दूध पुरवठा केलेला सुद्धा नाहीये, तरीही त्यांचं सदस्यत्व मात्र कायम ठेवलंय. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघानं तीन सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी राजीनामा अर्ज सादर केलाय, पण तो अजूनही महानंद संचालक मंडळाकडे विचाराधीन आहे. महानंदकडे अनेक मोठ्या मालमत्ता आहेत, त्यापैकी काही मालमत्ता भाड्यानं दिलेल्या आहेत. या मालमत्तांची भाडे आकारणीही नीट होत नाही. भाडे तत्वावर दिलेल्या मालमत्तांचं योग्य व्यवस्थापन केलं जात नाही. बाजारभावानुसार भाडे मूल्याचं मूल्यांकनही केलं जात नाही. काही मालमत्ता भाड्यानं दिल्या असल्या तरी त्यांचे भाडे करार केलेले नाही आहेत, तर काही मालमत्ता वर्षानुवर्ष विना भाडे वापरले जात आहेत. महानंदच्या नक्त मालमत्तेत गेल्या दोन वर्षात झपाट्यानं घट झाल्याचाही शेरा लेखापरीक्षण अहवालात मारला गेला. दोन हजार बावीस तेवीस मध्ये महानंदच्या नक्त मालमत्तेत बावीस पूर्णांक शून्य आठ कोटी रुपयांची घट झाली आहे, तर निव्वळ मालमत्तेत प्रत्यक्ष घट त्रेपन्न पूर्णांक एक्क्याण्णव कोटी रुपये इतकी झाली आहे. दोन हजार एकवीस बावीसच्या लेखापरीक्षण अहवालातील त्रुटीची पूर्तता यंदाच्या अहवाल काळातही केली गेली नाही. म्हणजेच काय, तर महानंद पांढरा हत्ती गाळात रुतून बसलाय आणि त्याला पोसण्यासाठी सगळी यंत्रणा कार्यरत आहे. बरं, ज्या कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी पैसे नाहीत असं सातत्यानं सांगितलं जातं, त्या कर्मचाऱ्यांच्या हजेरीसाठी बायोमेट्रिक प्रणाली आहे, पण बायोमेट्रिक पगारपत्रकाशी जोडलं गेलेलं नाहीये. त्यामुळे बायोमेट्रिक प्रणालीवर नोंदवलेली हजेरी पुन्हा पगारपत्रकात नमूद करण्यासाठी मनुष्यबळाचा वापर केला जातो. फक्त कर्मचारी संख्या जास्त आहे आणि ते काम करत नाहीत हा मुद्दा सुद्धा रेटला जातो, पण प्रत्यक्षात महानंदमध्ये फक्त तीन अधिकारी कार्यरत आहेत. त्यापैकी एका अधिकाऱ्याला महानंदच्या कामाची माहिती आहे. महानंदमध्ये कुठल्याही प्रकारची नाविन्यपूर्ण कामं होत नसल्यानं कर्मचाऱ्यांच्या हाताला काम नाही अशीच अवस्था आहे. तर एकूण ही आहे महानंदची गाळात रुतत चाललेली अवस्था. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. हा रिपोर्ट आपल्यासाठी खास सादर केला होता ॲग्रोवनचे प्रतिनिधी बाळासाहेब पाटील यांनी. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.